नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक आगळ्या वेगळ्या तणनाशकाविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण बघणार आहोत. मित्रांनो, या तणनाशकाचा वापर आपण हिरवा चारा म्हणजेच नेपियर, ज्वारी, मक्का, दादर यामधील तण नियंत्रणासाठी याचा आपण वापर करू शकतो. मित्रांनो, दुभत्या जनावरांसाठी नेपियर, ज्वारी, दादर हा हिरवा चारा म्हणून महत्त्वाचे साधन असते. मित्रांनो, नेपियर 2 ते 3 वर्षापर्यंत राहते, त्याचबरोबर गिनीग्रास देखील 2 ते 3 वर्षापर्यंत आपल्याला ठेवता येत असतो. मात्र या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणावर गवताचा प्रादुर्भाव यामध्ये होत असतो. यासाठी एक जबरदस्त रिझल्ट असणारे तणनाशकाविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, या तणनाशकाचा वापर करत असताना काय काळजी घ्यावी, शिवाय याचे डोसचे प्रमाण काय असावे आणि कोणकोणत्या तणावर याचा वापर आपण करू शकतो याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ अत्यंत इन्फॉर्मेटिव्ह असल्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, नेपियर, गिनीग्रास त्याचबरोबर ज्वारी यामध्ये तण नियंत्रणासाठी सगळ्यात जास्त प्रमाणात वापरले जाणारे तणनाशक म्हणजे ॲट्राजिन. मित्रांनो, ॲट्राजिन हे तणनाशक 50% atrazine WP यानी की पावडर फॉर्ममध्ये उपलब्ध असणारं हे एक तणनाशक आहे. मित्रांनो, या तणनाशकाचा वापर तुम्ही तण उगवण्याच्या आधी आणि त्यानंतर तण उगवल्यानंतर या दोन्हीही प्रकारामध्ये तुम्ही याचा वापर करू शकतात. मित्रांनो, हे एक आंतरप्रवाही तणनाशक आहे जे तणाच्या पानातून अवशोषित होत असते. मित्रांनो, हे एक चयनात्मक तणनाशक आहे, म्हणजेच द्विदल बीज असलेले जे तण आहेत यांचा नायनाट करत असते. मित्रांनो, रुंद पान त्याबरोबर गोल पानाचे जे तण असते त्याच्यामध्ये गाजर गवत झाले, त्यानंतर दुधी गवत, इतर जे गोल पानाचे म्हणजे द्विदल बीजाचे जे तण असतात या तणांना मारण्याचं काम हे अल्ट्राजिन करत असते. मित्रांनो, या तणनाशकाचा वापर करत असताना काय काय काळजी घ्यावी. मित्रांनो, जर नेपियर, गिनीग्रास, ज्वारीत याचा जर वापर तुम्ही करत असाल तर त्याच्या आजूबाजूला दुसरी पिकं कुठलीही नसावीत, म्हणजेच फळबागा, कापूस किंवा इतर जी पिकं आपण घेत असतो हे पिकं जर बांधाला लागून असतील तर या तणनाशकाचा वापर शक्यतो टाळावा. कारण की मित्रांनो, जर याचा वापर तुम्ही केला आणि जर हवेच्या झोताने जर हे तणनाशक उडून जर त्या पिकामध्ये गेलं तर मोठ्या प्रमाणावर नुकसान देखील होऊ शकतं. त्याचबरोबर मित्रांनो, या तणनाशकाचा वापर तुम्ही ज्वारी टाकल्यानंतर किंवा नेपियर लावल्यानंतर पाणी भरून लगेच म्हणजे 24 तासाच्या आत तुम्ही याचा वापर करू शकतात. नाहीतर मित्रांनो, याचा तणाचा प्रादुर्भाव झाल्यानंतर म्हणजे तण उगवल्यानंतर देखील तुम्ही या ॲट्राजिन या तणनाशकाचा वापर करू शकतात. मित्रांनो, या तणनाशकाचा स्प्रे केल्यानंतर फक्त द्विदल बीजक गटातील जे तण असते तेच मरते. मात्र मित्रांनो, यामध्ये जे चिटके गवत किंवा लांब पानांचे जे गवत असते किंवा गिनीग्रास, नेपियर, ज्वारी या दलातील जर गवत असतील तर ते गवत यामध्ये मरत नाही. तर मित्रांनो, ॲट्राझिनचा स्प्रे करत असताना डोजचे प्रमाण काय असावे? तर मित्रांनो, याचा स्प्रे करत असताना तुम्हाला 15 लिटर प्रति पंपसाठी 50 ग्रॅम ॲट्राझिन पावडरचा वापर करून स्प्रे करायचा आहे. जर तुम्ही मित्रांनो 15 लिटरच्या पाटपंपसाठी 50 ग्रॅम ॲट्राझिनचा जर वापर केला तर तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्या गिनीग्रासमध्ये किंवा नेपियरमध्ये चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट बघायला मिळू शकतो. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.